नमस्कार मित्रांनो, pm किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटला कधी मिळणार आहे आणि त्याचे अपडेट तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, तुमचा pm किसान सन्मान निधीचा तुम्हाला पुढील हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटला तुम्हाला 2000 रुपये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला आता ॲग्रीस्टॅक कार्ड काढण्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ते ॲग्रीस्टॅक कार्ड कशासाठी आहे, तर ते तुम्हाला PM किसानचा आणि नवीन योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर किसानचा ID म्हणजेच ॲग्रीस्टॅक ID काढणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, ते ID कसा काढायचा, तर त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि तुम्ही माझ्या शेतकरी मित्र या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, pm किसान सन्मान निधीचा कुठल्या शेतकऱ्याला या योजनेचं वाटप होणार आहे तर ते तुम्हाला मी सविस्तर असं या मोबाईल स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला pm किसान या पोर्टलवरती यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं नो your तुम्हाला तुमचं खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं स्टेट तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. स्टेट इथं टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा इथं डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा कुठला आहे तर तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं तालुका टाकल्यानंतर तुमचा ब्लॉक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं इथं गाव तुमचं इथं टाकून घ्यायचं आहे. गाव टाकल्यानंतर तुम्हाला पुढील सबमिट या बटनावरती गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वर स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली दिलेली लिस्ट दिसेल. तुम्हाला इथं पूर्ण मेल फिमेल तुमचे काय असेल ते गावातले तुमची लिस्ट दिसेल. तर इथं अल्फाबेट्सनुसार आहे. तर तुमचं नाव, तुमच्या नावानं इथं सर्च मारायचं आहे. 1 2 3 असं खाली पेजेस दिलेत. A B C D G M N R असं अल्फाबेट्सनुसार आहे. त्यानंतर तुमचं इथं तुम्हाला तुमचं नाव पाहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं नाव आहे का नाही ते इथं तुम्हाला चेक करता येणार आहे. तर मित्रांनो, इथं पुढील हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये कधी येणार आहे, तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात गोरखपूरमध्ये एक कार्यक्रम होणार आहे. त्याच्या अंतर्गत मोदी सरकार तुमच्या खात्यामध्ये 24 फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये टाकण्याची दाट शक्यता सांगितलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला pm किसान सन्मान निधीचा हप्ता तुमच्या खात्यात 2000 येणार की 4000 ते अजून कन्फर्म झालेलं नाही. तात्पुरतं 2000 रुपये तर 100% येणार आहेत आणि नमो शेतकरीचाही हप्ता तुमच्या खात्यामध्ये त्या दिवशी येण्याची शक्यता आहे. पण सध्या तरी तुम्हाला त्याची कुठलीही अपडेट आलेली नाही. तर तुम्हाला या PM किसान सन्मान निधीबद्दल तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून जरी काही पाहिजे असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा, त्यावर मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.